हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आता इथे मी तोरणाची जी नवीन डिझाईन बनवलेली आहे ती तुमच्याकडे शेअर करते. ही मी स्वतः बनवलेली आहे, कोणताही ट्रेसिंग पेपर यूज केलेला नाही. इथे मी रेक्झिनवर डिझाईन करून घेतलेले आहे. इथे पॅच घेतलेले आहेत, मी जवळजवळ 9 पॅच घेतलेले आहेत बनवून, 9 इंचाचे आहेत ते. तोरणाची जी लांबी आहे ती 37 इंच आहे आणि पट्टीची जी उंची आहे ती मी 2 इंचाची घेतलेली आहे आणि तोरण जे पूर्ण उंचीचं आहे ते 9 इंचाचं मी इथे घेतलेलं आहे. आणि जो पॅच बनवलेला आहे त्याची जी रुंदी आहे ती मी इथे 5 इंचाची घेतलेली आहे. आणि जे साईडला 2 छोटे छोटे पॅच मी जे बनवलेले आहेत त्याची उंची मी इथे 4 इंचाची घेतलेली आहे आणि रुंदी जी आहे त्याची ती मी इथे 1-1 इंचाची घेतलेली आहे. अगदी दोन्ही साईडने घेतलेली आहे 1-1 इंच. तुम्ही बघू शकता, मी इथे दाखवते, 1-1 इंचाची मी जी रुंदी आहे ती घेतलेली आहे सगळ्या साईडला. आणि जे उंची आहे, मधला पॅच जो आहे त्याची उंची जी आहे ती मी इथे 7 इंचाची घेतलेली आहे. रुंदी मी घेतलेली आहे इथे 3 इंचाची आणि त्याचं 3 इंचाचं मी सेंटर मी 1.5 इंचावर घेतलेलं आहे आणि ते टोक मी दोन्ही साईडला असं जॉईन करून घेतलेलं आहे. त्यामुळे ते टोक असं अगदी ॲक्युरेट दिसतंय. असं मी डिझाईन करून घेतलेले आहे. ते 9 पॅच बसलेले आहेत एका पट्टीवर. आता ह्याच्यासाठी लागणारे कलर आहेत. इथे मी येलो कलर घेतलेला आहे आणि ग्रीन कलर घेतलेला आहे. मधला जो पॅच आहे त्याला मी येलो कलर यूज करणार आहे आणि जो साईडला 2 छोटे छोटे पॅच आहेत त्यासाठी मी ग्रीन कलर यूज करणार आहे आणि पट्टीला देखील मी येलो आणि ग्रीन असं कॉम्बिनेशन करणार आहे. तुम्ही आता बघू शकता, मी इथे येलो कलरने इथे फिल करून घेते. प्लीज व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला तोरणाची डिझाईन मी कशी बनवली आहे ते नक्की कळून जाईल. आणि मला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचं बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर येऊन जातील, डिस्प्लेला येऊन जातील आणि नवीन नवीन डिझाईन अशा बघायला मिळतील. मी स्वतः डिझाईन करते, मी ट्रेसिंग पेपरचा वापर कमी करते, जेवढ्या मला शक्य होतात तेवढ्या मी स्वतः डिझाईन करण्याचा प्रयत्न करते आणि त्या तुमच्याकडे शेअर करण्याचा मी प्रयत्न करते, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन डिझाईन इथे बघायला मिळतील. इथे मी येलो कलरचं एक मधलं पॅच करून घेतलेलं आहे. आता साईडचं मी ग्रीन कलरचे दोन्ही पॅच आहेत ते ग्रीन कलरने फिल करून घेणार आहे. आणि जर कुणाला बेसिक मटेरियल जर हवं असेल उलनचं तर ते देखील माझ्याकडे अवेलेबल आहे. अगदी रिझनेबल रेटमध्ये ते तुम्हाला मिळून जातील.
तसंच आता जे आपले सण सुरू होणार झालेले आहेत, दिवाळी तर झालेली आहे, परत जे आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीचे जे आपण घटस्थापना करतो लक्ष्मी पूजनाची, जे त्यासाठी जर तुम्हाला कोणाला चौरंग पट्टी, ते पाटाची पट्टी किंवा उंबरठा पट्टी, तोरण किंवा समई आसन, पणती आसन असे जे काही उलन मॅट आहेत ते तुम्हाला जर लागणार असतील कुणाला तर नक्कीच मला DM करा. तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये ते सगळं मिळून जाईल. आणि पुढे जर संक्रांत येते, संक्रांतीसाठी जर तुम्हाला कुणाला असे वाण देण्यासाठी छोटे छोटे उलन मॅट पाहिजे असेल तर ते देखील मी अवेलेबल करून देऊ शकते. तसंच ट्रेसिंग पेपर देखील माझ्याकडे अवेलेबल आहेत. म्हणजे 2 फूट 3 फुटाच्या ज्या राऊंडमध्ये रांगोळ्या असतात त्या देखील माझ्याकडे मिळून जातील. त्याचे ट्रेसिंग पेपर देखील तुम्हाला मिळून जातील. पिकॉक डिझाईन कोणाला हवे असतील तर ते देखील तुम्हाला मिळून जातील. तर कोणाला हवे असेल तर प्लीज मला DM करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मला सबस्क्राईब करून घ्या. इथे मी आता ग्रीन कलरने हे पॅच बनवून घेतलेला आहे. साईडचे 2 पॅच आहेत ते मी ग्रीन कलरने करून घेतलेले आहे. आता इथे मधला जो पॅच आहे तो मी येलो कलरने परत फिल करून घेणार आहे. आणि व्हिडिओ मी कुठेही फास्ट केलेला नाही आहे, व्हिडिओ मी स्लोच ठेवलेला आहे. स्लो व्हिडिओ ठेवूनच मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला डिझाईन मी कशी बनवले, कसं फील करते हे कळून जाईल. त्यासाठी मी व्हिडिओ फास्ट केलेला नाही आहे, कारण फास्ट व्हिडिओमध्ये ते कळत नाही कधी कधी की कसं बनवलं आहे किंवा कसं फील केलं जातं. अगदी नवीन ज्या नवशिक्या असतात त्यांना ते कळत नाही, त्यामुळे मी अगदी छोटाच व्हिडिओ बनवलेला आहे आणि स्लोमध्ये देखील बनवलेला आहे. ते बघू शकता. आणि आपल्याला घर बसल्या चांगला हा व्यवसाय आहे, व्यवसाय करू शकतो आपण. इथे मी पूर्ण ते पॅच होते ते पूर्ण उलनने फिल करून घेतलेले आहेत ग्रीन आणि येलो कलरने. आता जी पट्टी आहे त्याची जी बॉर्डर आहे ती मी ग्रीन कलरने इथे फिल करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे ग्रीन कलरची बॉर्डर मी दोन्ही साईडला दोन दोन बॉर्डरच्या लाईन मी करून घेणार आहे आणि मध्ये येलो कलर मी यूज करणार आहे, म्हणजे येलो आणि ग्रीनचं असं कॉम्बिनेशन होऊन जाईल. कारण जर दोन्ही कलर तुम्ही सॉरी एकच कलर तुम्ही जर यूज केला तर ते सगळीकडे ग्रीन ग्रीन असंच दिसून जाईल, म्हणून मी दोन्ही कलर घेणार आहे, म्हणजे ते कॉम्बिनेशन छान असं वाटेल. तुम्हाला जर तुमचं तो कुणाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल, तसेच तुमच्या कलर चॉईसने कलर देखील करून मिळतील. तुम्ही दुसरे कलर देखील इथे यूज करू शकता.
आणि आपण जेव्हा रांगोळी फिल करतो तेव्हा ती चांगली प्रेस करून घ्यायची, नाहीतर काय होतं ते निघत राहतं, त्यामुळे ते चांगलं प्रेस करून घ्यायचं. इथे बघू शकता मी ग्रीन कलरची बॉर्डर आता करून घेते साईडने. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला शेवटला माझी तोरणाची डिझाईन मी कशी बनवले ते कळून जाईल. ते बघू शकता तुम्ही, छान असं तोरणाची डिझाईन तयार होणार आहे आता इथे. आणि कुणाला अशी जर तोरणाची डिझाईन बनवायची असेल तरी देखील मला DM करू शकता, म्हणजे मी तुम्हाला डिटेलमध्ये जर नाही व्हिडिओमध्ये कुणाला काही कळलं तर मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगू शकते किती इंचाचं घ्यायचं किंवा काय ते असं सांगू शकते. आता इथे मी येलो कलरमध्ये यूज करणार आहे, एक लाईन यूज करणार आहे. त्यानंतर मी परत ग्रीन कलरची एक लाईन घेणार आहे आणि नंतर परत मी येलो कलर असं कॉम्बिनेशन करून घेणार आहे. आणि अगदी महिलांना ज्या नवशिक्या आहेत त्यांना हा व्यवसाय किंवा हा व्यवसाय अगदी वर्षाचे 12 महिने चालणार आहे आणि छान आहे व्यवसाय, म्हणजे कुणीही करू शकतो आपण असा व्यवसाय आहे. इथे बघू शकता मी येलो आणि ग्रीनचं करून घेतलेलं आहे कॉम्बिनेशन. आता इथे मी जो मधला पॅच आहे त्याला मी इथे वरून मी पॅचला 2.5 इंचावरती पॉईंट घेतलेला आहे आणि तिथे ग्रीन कलरचं मोठं स्टोन लावून घेतलेलं आहे आणि साईडला मी छोटे छोटे ग्रीन कलरचे स्टोन असे 4 लावून घेणार आहे. ते सुद्धा मी मोजून अंतरावरच घेतलेलं आहे, म्हणजे ते खालीवरती व्हायला नको म्हणून मी अडीच अडीच इंचावरती प्रत्येक वरून 2.5 इंचावरती मी असं ते घेतलेलं आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच शेअर करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. पण प्लीज कोणी बॅड कमेंट करू नका, कारण हे करायला खूप मेहनत लागते. म्हणजे सगळ्या महिलांना माहीत आहे हे बनवायला किती मेहनत लागते, ते अख्खा दिवस याच्यामध्ये जातो. तर आवडलं तर नक्की लाईक.